क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज मी मुंडाळा, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर, माननीय गोकुलदासजी कुंभतवार यांच्या शेतातील थाई ऑल टाईम चिकूचे पाहणी करतो आहेत. यांच्याकडे आम्ही एकशे दहा झाडं लावलेले आहेत. मी आपणास दाखवू इच्छितो आहेत. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसची लागवड आहेत. लागवड करताना जे झाडं होते आणि पूर्ण ही जागा दाखवतो आहेत. गोटाळ जागा आहेत, मुरमी जागा आहेत आणि याच्यात असे गोठे निघतात. आपण बघू शकता, यात आम्ही ही लागवड केलेली आहे. मी आज तपासणी अंतर्गत या गावामध्ये आलो असता दर महिन्याला आम्ही जे चेकअप देतो त्या हिशोबाने पाहणी करायला प्रत्येक झाडाची आलो असता मला ऑब्झर्व झालेत की याला काही यांना कळ्या येत आहेत, स्टेमसुद्धा आज चांगल्या घडीत आहेत आणि फांद्यासुद्धा आलेल्या आहेत. आपण फळ पाहू शकता, याच्यामध्ये सोबत आतमध्ये फळ आहेत. या झाडाला चार फळं दिसतात. ही संपूर्ण कंडिशन आजच्या घडीला या झाडाची आणि सोबतच याला आज सोळा मार्च दोन हजार पंचवीस स्टेम बघू शकता.
झाडाला फळं येत आहे, काही ठिकाणी फुलोरा दिसतंय. एकदा आम्ही याची छाटणी केली होती. पुढील महिन्यात सुद्धा आम्ही छाटणी घेऊ, एप्रिल महिन्यात. एप्रिल छाटणी म्हटलं जातं त्याला. थाई ऑल टाईम चिकू फळं लागलेले दाखवताना तीन चार फळं प्रत्येक झाडाला दिसत आहे. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ छान आहेत. हे संपूर्ण चित्रीकरण याच्यासाठी करतो आहे की शेतकऱ्यांची पाहणी केल्यानंतर यावर कोणताही रोग दिसत नाही. झाडाचं साईज येत आहेत, सोबत काही झाडाला फ्रूट पण पकडलेले आहेत. छोटे आणि मोठे फळ लागलेले आहेत. आणि ही पाहणी वरून निघ कश असा निघतो आहेत की याचं स्टेम बनायला वेळ लागेल. दर महिन्याचं जे चेकअप आहे, रुटीन चेकअप, त्यानुसार पाहणी. आता सरांना आपण विचारू. सर नमस्कार, हे तुम्ही किती चिकूचे झाडं लावले आहेत?
नमस्कार. एकशे पंधरा.
एकशे पंधरा आहेत. तुम्ही सात आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला लागवड.
हं.
तुम्हाला या आपल्या जो जमीन आहेत शेत जी सावली तालुक्यातील, त्या जमिनीमध्ये चिकू आपल्याला चांगला ज जोमाने वाढताना दिसतो का?
हो, सध्याच्या परिस्थितीत चांगला आहे.
म्हणजे बाकी पिकांपेक्षा याची वाढ जोमानी आहे आणि याला फळं पण लागलेली दिसतात.
वाढ वाढ चांगली आहे. फळं लागलेले आहे.
तुम्ही चव घेतली का, टेस्ट घेतली का?
नाही, चव घ्यायची आहे. साईज चेक करायचा.
साईज चेक करत आहात. तरी तुम्हाला काही झाडाला एक दोन एक दोन फळं आहेत.
हो.
तुम्ही आजच्या दिवसापर्यंत याच्यात समाधानी आहात सर?
हो, सध्या समाधानी आहे.
हा ऑल टाईम असल्यामुळे याला बाराही महिने सतत झाडाची हाईट व्हायची आहे, तरी याला फुलोरा येणं स्टार्ट असतं. स्टेम बनायचं आहे. स्टेम बनल्यानंतर आणि याचं वय झाल्यानंतर आपल्याला एक चांगली क्वालिटी ही पाहायला मिळेल. हे दाखवण्याच्या मागचा उद्देश.